भारतात गाडी घ्यायचा विचार करत असाल तर तुमच्या समोर इंधनाचे अनेक पर्याय उभे आहेत. Petrol, diesel, C N G, electric आणि आता तर Hybrid गाड्या सुद्धा बाजारात आल्या आहेत. पण यातली नेमकी कोणती गाडी आपल्यासाठी बेस्ट आहे हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. प्रत्येकाचे बजेट वेगळे, गरजा वेगळ्या आणि म्हणूनच योग्य गाडी निवडणे म्हणजे तारेवरची कसरत. Petrol, diesel, hybrid, C N G की Electric, नेमकी कोणती कार तुमच्यासाठी बेस्ट आहे? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सर्वप्रथम जाणून घेऊ Petrol आणि Diesel च्या गाड्यांबद्दल. Petrol आणि Diesel गाड्या म्हणजे आपल्या देशात सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या गाड्या. Petrol गाड्यांची किंमत Diesel गाड्यांपेक्षा कमी असते आणि त्या चालवायलाही स्मूथ असतात. Diesel गाड्या मात्र Petrol गाड्यांपेक्षा थोड्या महाग असतात, पण त्यामध्ये ताकद असते आणि मायलेज पण चांगले मिळते. पण या गाड्या पर्यावरणासाठी चांगल्या नाहीत, कारण त्या धूर आणि प्रदूषण जास्त करतात आणि Petrol Diesel चे भाव पण आता खूप वाढले आहेत. त्यानंतर समजून घेऊ Hybrid गाड्यांबद्दल. Hybrid गाड्या म्हणजे Petrol इंजिन आणि Electric मोटर यांचे मिश्रण. या गाड्यांमध्ये दोन्ही इंजिन असल्यामुळे त्या पेट्रोलवर पण चालतात आणि बॅटरीवर पण. Hybrid गाड्या Petrol गाड्यांपेक्षा जास्त मायलेज देतात आणि Electric गाड्यांपेक्षा कमी प्रदूषण करतात. या गाड्यांची किंमत मात्र Petrol आणि Diesel गाड्यांपेक्षा जास्त असते आणि यांना चार्जिंग स्टेशनची पण गरज नसते, कारण त्यांची बॅटरी गाडी चालवताना आपोआप चार्ज होते. ज्यांना Petrol आणि Electric दोन्ही गाड्यांचे फायदे हवे आहेत त्यांच्यासाठी Hybrid गाड्या हा चांगला पर्याय आहे. त्यानंतर समजून घेऊ CNG गाड्यांबद्दल. CNG हे Petrol आणि Diesel पेक्षा स्वस्त असते, त्यामुळे या गाड्या चालवण्याचा खर्च देखील कमी येतो. CNG गाड्या Petrol Diesel गाड्यांपेक्षा कमी प्रदूषण करतात, त्यामुळे त्या पर्यावरणासाठी चांगल्या आहेत. पण CNG पंप Petrol पंपा इतके सहज उपलब्ध नसतात, त्यामुळे CNG भरण्यासाठी लाईन मध्ये उभे राहावं लागू शकतं. ज्यांना कमी खर्चात गाडी चालवायची आहे आणि प्रदूषण कमी करायचं आहे त्यांच्यासाठी CNG गाड्या उत्तम पर्याय आहे. त्यानंतर समजून घेऊ Electric गाड्यांबद्दल. Electric गाड्या Petrol, Diesel आणि CNG गाड्यांपेक्षा खूप वेगळ्या आहेत. Electric गाड्या प्रदूषण अजिबात करत नाही, त्यामुळे त्या पर्यावरणासाठी खूप चांगल्या आहेत. या गाड्यांचा रनिंग खर्च पण कमी असतो, कारण Electric युनिट Petrol Diesel पेक्षा खूप स्वस्त आहे. Electric गाड्या चालवायला पण खूप स्मूथ आणि शांत असतात. पण Electric गाड्यांची किंमत अजूनही Petrol Diesel गाड्यांपेक्षा जास्त आहे आणि यांना चार्जिंग करण्यासाठी वेळ लागतो. आता प्रश्न येतो की तुमच्यासाठी कोणती गाडी बेस्ट आहे? हे तुमच्या गरजा, बजेट आणि वापराच्या पद्धतीवर अवलंबून आहे. बजेट कमी असेल आणि शहरात कमी अंतरावर गाडी चालवायची असेल तर Petrol गाडी बेस्ट आहे. लांबचा प्रवास रोज करायचा असेल आणि ताकद तसेच मायलेज महत्वाचे असेल तर Diesel गाडी फायद्याची. तसेच Petrol आणि Electric दोन्हीचे फायदे हवे असतील आणि बजेट थोडे जास्त असेल तर Hybrid गाडी उत्तम.
त्याचबरोबर कमी खर्चात गाडी चालवायची असेल आणि प्रदूषण कमी करायचे असेल तर CNG गाडी चांगला पर्याय आहे. आणि पर्यावरण आणि कमी रनिंग खर्च महत्वाचा असेल आणि चार्जिंगची सोय असेल तर Electric गाडी भविष्यात बेस्ट चॉईस राहील. प्रत्येक प्रकारच्या गाडीचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत. तुम्ही तुमच्या गरजा आणि बजेटनुसार योग्य गाडी निवडू शकता. आजकाल Electric गाड्यांची क्रेज वाढत आहे, पण Petrol आणि Diesel गाड्या आजही लोकांच्या पहिल्या पसंती आहेत. Hybrid आणि CNG गाड्या पण हळूहळू लोकप्रिय होत आहेत. तुम्ही यापैकी कोणती गाडी निवडाल, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि स्प्रेडला सबस्क्राईब करा. धन्यवाद.